faijpur येथील प्रांताधिकारी कार्यालयात आदिवासी सेवा मंडळाच्या वतीने विविध मागण्यांचे निवेदन देण्यात आले आहे. आदिवासी समाज बांधवांच्या विविध अडीअडचणी आणि समस्या सोडवण्यासाठी सदर निवेदन देण्यात आले असून तातडीने या निवेदनाची दखल घेऊन आदिवासी बांधवांच्या समस्या सोडवण्यात याव्या अशी मागणी निवेदनातून करण्यात आली आहे. सदरचे निवेदन बुधवार दिनांक 13 march रोजी सायंकाळी 5:30 वाजता देण्यात आले आहे. faijpur येथील प्रांताधिकारी कार्यालयामध्ये उपविभागीय अधिकारी प्रांताधिकारी देवयानी यादव यांच्याकडे आदिवासी सेवा मंडळ या संघटनेचे संस्थापक अध्यक्ष राजू बिरहाम तळवी यांच्या नेतृत्वात विविध मागण्यांचे निवेदन देण्यात आले आहे. यामध्ये आदिवासी बांधवांचे प्रलंबित वनदावे लवकर मंजूर करून त्यांना ते वनदावे सातबाऱ्याच्या माध्यमातून वाटप करण्यात यावे. महसूल व ग्रामपंचायतचे गायरान गावठाण हे बेघर निराधार आदिवासींना भोगवटा लावून शबरी घरकुल पंतप्रधान आवास योजनेचा लाभ देण्यात यावा. आदिवासी व गरजू समाज बांधवांचे प्रलंबित संजय गांधी निराधार योजनाचे विविध प्रलंबित प्रकरण त्यांना मंजुरी देण्यात यावी. आदिवासी समाजाकरिता जळगाव जिल्ह्यातील रावेर, yawal, चोपडा तालुक्याच्या ठिकाणी आदिवासी भवन हा उभारण्यात यावा व त्यासाठी भूखंड उपलब्ध करून देण्यात यावा, अशा विविध त्यांच्या मागण्या या निवेदनामध्ये आहेत. सदर निवेदन देते प्रसंगी आसेमचे संस्थापक अध्यक्ष मुस्तफा राजू बिराम तळवी, जिल्हाध्यक्ष मुबारक अली खा तळवी, उपाध्यक्ष वसीम महबूब तळवी, शहराध्यक्ष रशीद बाबू तळवी, मुनाफ यासीन तळवी, हसीना तळवी, अस्लम सलीम तळवी, मुनाफ यासीन तळवी, मनोज लालखा तळवी, शमशेर मिस्त्री, अलाउद्दीन उर्फ गोंडू तळवी, राजेश नवाब तळवी, मरेखा साहेबू तळवी, इक्बाल संजू तळवी, इस्माईल तळवी, राजू छबू तळवी तसेच हनीफ तळवी, अय्यूब तळवी आदींची उपस्थिती होती.
वन दावे मंजूर करण्याविषयी आहे. त्यानंतर घरकुल पंतप्रधान आवास योजना आहे.
राशनची कोणत्या गावाची जास्त विषय आहे?
खालचं 10 नंबर रेशन कार्ड आहे. जातीच्या दाखला इथं आपल्याला अडचण येत आहे.
नाही, राशन कार्ड कोणत्या गावाची मेन प्रॉब्लेम कोणत्या गावामध्ये आहे?
जे आपले सातपुडा पायथ्याशी आहेत सगळे गाव, तर या गावांमध्ये काय असतं, छोट्या मोठ्या गोष्टींसाठी त्यांना फिरवलं जातं. तर आपल्या मार्फत जर कॅम्प घेतले गेले आणि स्पॉटवर त्या लोकांना, आदिवासींना जर मिळाले तर बरं होईल.
कॅम्प मागे पण घेतला होता, पण अजून जर एक कॅम्पची गरज आहे तर एकदा परत कॅम्प घेऊ.
हा, घ्यायला पाहिजे.
ठीक आहे.
किमान 8-8, 10-10 गावांचा एक ग्रुप करून घेतलं ना तर
हो ना, असंच म्हणजे एक गावच्या नाही, त्या एरियामध्ये तीन चार गावाच्या एकत्र कॅम्प घेऊ.
त्या एरियामध्ये किंवा महसूल जे आपलं हे असतं, मंडळाचे
मंडळ. हे सगळे काम ना, हा तहसील म्हणजे राशनचं काम जे आहे तहसील लेवलवर होणार. तर मी तहसीलदार साहेबांना आताच लगेच सांगते की तिथे कॅम्पची आपण एक व्यवस्था करू की राशन कार्डचे तुमचा विषय क्लिअर होऊन जाईल.
आणि शासन स्तरावर जे काही आहेत ते आपण वाचून एकदम लक्षात येईल.
बर.
आता आधी जो गाजतोय आता भारतामध्ये डिलिस्टिंगचा विषय, तर काय होते मॅडम, सध्या शासन स्तरावर जेवढे कार्यालय आहेत किंवा कॉलेजांना जेव्हा ऍडमिशन घेतो तर तिथं कोड नाही आदिवासींना कोड देण्यासाठी. म्हणून आदिवासींना तिथं जोडजबरीनं केलं जातं की तुम्हाला एक धर्म निवडावा लागेल. आणि म्हणून आदिवासी त्यापुरता ऍडमिशन होत नाही, म्हणून तो एकतर हिंदू लिहितो, एकतर मुस्लिम लिहितो किंवा ख्रिश्चन लिहितो.
बर, हे शासनाचं जे आहे मी हा म्हणजे माझे जे वरिष्ठ अधिकारी आहे, कलेक्टर साहेब आणि शासनाकडे पण एक पत्र माझ्या लेवलवर पण मी पाठवून देते.
तर आमचं हा, वरिष्ठ आहे. आपल्या लेवलवर.
हा.
हो. आम्हाला एक फोटो तुमच्याकडनं.
हो ना.
तातडीने आदिवासी समाज बांधवांच्या मागण्या मान्य करून त्यांच्या समस्या सोडवण्यात याव्या अशी मागणी करण्यात आली आहे.
नमस्कार मित्रांनो, 96 के डेनिममध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. घेऊन आले तुमच्यासाठी नवीन स्टॉक. प्लेनमध्ये शर्ट्स आलेले आहेत. <clears throat> जवळून बघू शकता तुम्ही. सर्व काही कलर्स एकदम सुंदर असणार आहे आणि त्यामध्ये चेक्स, प्रिंटेड वगैरे सर्व स्टॉक आलेला आहे. जी काही MRP आपली 2000ला तीन 750 रुपये सिंगलची MRP असते, ती तुम्हाला ऑफरमध्ये मिळणार आहे फक्त 500 रुपयाला. कुठलाही शर्ट डेनिममध्ये फक्त 500 रुपयाला. सुंदर कलर आहे, स्काय ब्लू कलर, मोरपंखी कलर, पिस्ता कलर, बॉटल ग्रीन, मेहंदी कलर, व्हाईट कलर, एक maroon colour, navy blue colour, black colour, grey colour, राणी कलर आणि पिंक कलर. मी स्वतः वेअर केलेला आहे. एकदम साईज, फिटिंग, फर्मा एकदम प्रॉपर आहे. अधिक माहितीसाठी आपल्या शॉपला व्हिजिट करा. Shop number 13, ginning complex, Bhusawal T point जवळ, yawal. धन्यवाद.